महाराष्ट्रातील Top 3 श्रीमंत मराठी माणसं. तिसऱ्या क्रमांकावरती आहे VIRENDRA MHESKAR. VIRENDRA MHESKAR हे I R B infrastructure developers लिमिटेडचे संस्थापक आहे. त्यांच्या कंपनीने भारतात वीसहून जास्त हायवेज तयार केले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवे पासून गुजरात पर्यंत अनेक महत्त्वाच्या रस्त्यांचं जाळं त्यांनी तयार केलं आहे. त्यांची टोटल नेटवर्थ आहे नऊ हजार नऊशे तीस कोटी इतकी. दुसऱ्या क्रमांकावरती आहे ANAND DESHPANDE. ANAND DESHPANDE हे पर्सिस्टंट सिस्टीमचे फाउंडर आणि चेअरमन आहेत. ही कंपनी अठरा देशांमध्ये काम करते आणि कंपनीमध्ये तेवीस हजाराहून जास्त कर्मचारी आहेत. I T सेक्टरमध्ये ANAND DESHPANDE यांनी दिलेले योगदान खूप मोठं आहे. त्यांच्या नावावर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील आहेत. त्यांची टोटल नेटवर्थ आहे चोवीस हजार आठशे वीस कोटी इतकी. आणि पहिल्या क्रमांकावरती आहे BABA KALYANI. BABA KALYANI हे भारत फोर्ज लिमिटेडचे चेअरमन आणि एम डी आहे. ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची फोर्जिंग कंपनी आहे. त्यांनी भारताला जागतिक औद्योगिक नकाशावर स्थान मिळवून दिलं आहे. त्यांना पद्मभूषण मिळाला आहे. त्यांना Royal Order of Polar Star देखील मिळाला आहे, जो स्वीडन सरकारकडून दिला जातो. त्यांची टोटल नेटवर्थ आहे बत्तीस हजार तीनशे कोटी इतकी. ही आहेत महाराष्ट्रातील Top 3 श्रीमंत मराठी माणसं, ज्यांनी मेहनत, बुद्धी आणि व्हिजन यांच्या जोरावर महाराष्ट्राचं आणि भारताचं नाव जगभर पोहोचवलं.